लुक येणारा कलर आहे हा आणि एकदम न्यू कलेक्शन आलेला आहे. हा सुद्धा कलर खूप छान आहे, अबोली कलर आहे आणि कापड खूप स्मूथ आहे आणि एकदम इझी. नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची जी रेंज दाखवणार आहे ती तुम्हाला खरंच 50% ऑफमध्ये मिळत आहे. म्हणजे आता सध्या जर तुम्ही भर सीझनमध्ये साडी घेतली तुम्ही तर 1500 रुपयाला साडी पडेल तुम्हाला. पैठणी डिझाईन आहे खूप सुंदर आहे, त्याचे लेटेस्ट चालू आहे, पण फक्त आणि फक्त तुम्हाला 750 रुपयाला साडी मिळेल. पण दोन घेतल्या तर, दोन पेअर घेतला तर तुम्हाला 750ला पडेल. आणि कपडा क्वालिटी समोर मी दाखवते आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे असेच तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान कलेक्शन पाहायला मिळणार आणि ऑफर्ससुद्धा पाहायला मिळणार. नंबर एकच आहे, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज खूप कमी प्रमाणात 50 ते 60 रुपये लागते आणि दोन साड्या एका शिपिंगमध्ये बसतात तुमच्या. म्हणजे जरी दोन साड्या जरी तुम्ही घेतल्या तर एका सर्वात आधी जे तुम्हाला डिझाईन पोपटी कलरची ही साडी आहे, पॅरेट ग्रीन कलर जो येतो, कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे. इथे शाईन बघता तुम्ही, फक्त 750 रुपयाला साडी. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, नंतर त्यातले पूर्ण कलर्स दाखवून देते. बघू शकता इथे साडी पूर्ण पदर भरीव आहे, साडीमध्ये फुल डिझाईन केलेली आहे आणि काठा सुद्धा खूप छान आहे. फुल साईज साडी आहे ही. जर हाईटला पण कोणी म्हणजे हाईटला जास्ती असेल तरी फुल साईज साडी आहे ही. आणि ब्लाऊज सुद्धा इथे बघू शकता इतकं सुंदर दिलं आहे. ही साडी येणार तुम्हाला लास्ट पर्यंत, जे की मी आता दाखवलेली आहे. आणि खरंच ही साडी जर तुम्ही सीझन मध्ये घेतली तर खरंच 1500च्या खाली तुम्हाला ही पैठणी मिळणार नाही, 100% गॅरंटीने. आपल्याकडे इथे बघू शकता जे काठा आहे इतके सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये, जरी खूप छान आहे याचा आणि स्मूथ कापड आहे, एकदम चापून चुपून बसणारा. पदर सुद्धा बघता याचा खूप छान पदर आहे आणि पूर्ण 8 कलरची मॅचिंग आहे यामध्ये, पूर्ण 8 कलरची मॅचिंग आहे यामध्ये. तर इतका सुंदर आणि अप्रतिम दिसणारा कलर आहे, येलो कलर आहे, खूप सुंदर कलर आहे, एकदम फ्रेश दिसणारा आणि फ्रेश लुक येणारा कलर आहे हा. आणि एकदम न्यू कलेक्शन आलेलं आहे. इथे बघताय तुम्ही पदर पूर्ण भरीव येणार याचा आणि डिझाईन बघता तुम्ही खूप छान दिलेली आहे. येलो कलरचं मॅचिंग आहे, पूर्ण भरीव ही साडी येणार. अबोली कलर, हा सुद्धा कलर खूप छान आहे, अबोली कलर आहे आणि कापड खूप स्मूथ आहे आणि एकदम इझी टू वेअर ही साडी, एकदम सॉफ्ट कपड्याची आहे आणि लेटेस्ट कलेक्शन आहे हे. आणि इतकं स्वस्त, 100% गॅरंटी, इतकं स्वस्त तुम्हाला कुठेच नाही मिळणार. काठ खूप सुंदर, पूर्ण भरीव डिझाईन आहे. एक पीस ओपन केला त्यामुळे सर्व पीस ओपन नाही करणार, न्यू कलेक्शन आहे कारण हे. अबोली कलर आहे हा, आणि कलर सुद्धा खूप सुंदर आले आहे याच्यामध्ये, म्हणजे डार्क कलर सुद्धा आले आहे, प्लस लाईट कलर सुद्धा आले आहे. आणि हा कलर सुद्धा बघा, एकदम न्यू कलर आहे. ग्रे सुद्धा नाही आहे हा, ग्रे आणि थोडासा ग्रीन कलरच्या मॅचिंग इथे दिलेला आहे. एकदम न्यू कलर आहे हा. थोडासा ग्रीन शेड आहे आणि थोडासा लाईट ग्रे कलरच्या मॅचिंग दिला. इथे जवळून बघू शकता तुम्ही, एकदम फॅन्सी कलर आलेला आहे. पूर्ण भरीव पदर, पूर्ण भरीव साडी आणि एकदम न्यू कलर आहे हा, इंग्लिश कलर. दोन टोन दिले आहे याच्यामध्ये, म्हणजे इंग्लिश कलरचे सुद्धा मॅचिंग दिला आहे प्लस डार्क कलरचं आहे. तो आहे राणी कलर आणि राणी कलर सुद्धा बघताय तुम्ही, इतका सुंदर फ्रेश कलर आहे हा. राणी कलरची मॅचिंग आहे, राणी कलरच आहे, गोल्डन पदर, फ्रेश राणी कलर आहे, एकदम छान डार्क हिरवा शेवाळी ग्रीन कलर आहे. हा सुद्धा कलर खूप छान आहे. खाना खाणे जेवण करायला.
हा कलर जर बघाल तुम्ही तर एकदम फ्रेश कलर, रेड कलर आहे, एकदम चटक रेड कलर आहे आणि खूप सुंदर आहे. कपडासुद्धा खूप शायनी आहे, बॉर्डर वगैरे तर तुम्ही बघतच आहे. आणि न्यू ट्रेंडी कलेक्शन आहे. हा लेटेस्ट कलेक्शन जो आहे आता आलेला आहे. साड्याची फिनिशिंगवरूनच तुम्ही समजत असाल की एकदम फ्रेश पीस आहेत हे आणि न्यू आता लेटेस्ट चालणारा. तुम्ही सुद्धा ऑनलाईन इथे बघू शकता एक फोटोज काढून याचं. आणि सहाव्या नंबरचा जो कलर येणार बैगणी कलर आहे, डार्क पर्पल, कोणी वाईन कलर म्हणतात आणि इतका सुंदर कलर दिसतो हा सुद्धा. साड्या कशा बुक करायच्या नेहमी सांगितलेलेच आहे. ऑनलाईन पेमेंट आहे. 4 ते 5 किंवा 6 दिवसात घरपोच तुम्हाला साडी मिळते. आजचं कलेक्शन हे कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि भेटूया अशा छानसा एका साडीचा न्यू कलेक्शनसोबत. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.